हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर आपल्या घरात नेहमी काही ना काही अशी छोटी मोठी कामं तर सुरूच असतात आणि जसं जसं आपल्याला एक एक जागेबद्दल माहिती पडतं की अरे इथे हे आपण करायला पाहिजे, तिथे ते बनवायला पाहिजे, तर त्याच्यानुसार आपण काही ना काही नवीन नवीन गोष्टी करत असतो. तर आता बाल्कनीमधला जो भाग आहे तो बऱ्याचदा सिटिंग एरिया म्हणून यूज केला जातो, पण माझी ही जी बाल्कनी आहे इथे सिटिंगसाठी वापर केला जात नाही, तर म्हणून मी इथे बराच जो माझा स्टोरेजचा भाग आहे ना तो मी इथे कव्हर करायचा प्रयत्न करते. तर त्यातल्या त्यात ह्या काही गोष्टी होत्या की ज्या खूप दिवसांपासून माझ्या डोक्यात होत्या की इथला हा स्पेस आहे हा त्याच्यासाठी आपल्याला प्रॉपर वापरता येईल, तर म्हणून मी इथे हा बॉक्स बनवून घेतला तेवढ्याच साईजमध्ये आणि त्याला वरती एक ड्रॉवरसुद्धा बनवून घेतला. हा बॉक्स लिमिटेड बनवला आहे बघा, की म्हणजे एक्स्ट्रा काही ठेवायचं नाही आहे. तर ह्यामध्ये मला ठेवायचं होतं हे जे माझ्याकडे ॲगॅरोचे वगैरे जे इक्विपमेंट्स आहेत जे आपल्याला क्लिनिंगसाठी वगैरे लागतात. तर इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत ना, तुम्ही जितक्या व्यवस्थित ठेवाल ना तितक्या त्या चांगल्या टिकतात आणि बाहेर धूळ खात पडतात कधी-कधी, कधी-कधी खूप खूप सारे दिवस ते वापरलेही जात नाही, मग त्याच्यामुळे खराब व्हायचे सुद्धा चान्सेस असतात. त्याचे जे एक्स्ट्रा इक्विपमेंट्स असतात त्याच्यासोबत ज्या ॲक्सेसरीज येतात त्या वेगळ्या ठिकाणी आणि ते इक्विपमेंट्स वेगळ्या ठिकाणी, मग त्याची शोधाशोध असं सगळं असतं. तर तसं होऊ नये, सगळं व्यवस्थित वेल मॅनेज राहावं, तर म्हणून मी हा बॉक्स बनवून घेतला आणि इथे दुसरं काहीच ठेवणार नाही आहे, फक्त फक्त या मशीन्स आणि त्यांचे चार्जर्स, त्यांच्या ज्या ॲक्सेसरीज एक्स्ट्रा ज्या असतात तर ते सगळं ठेवण्यासाठी मी वरचा जो ड्रॉवर आहे छोटा तो बनवून घेतला. कारण बऱ्याचदा मला ह्यांचा खूप चांगला वापर होतो. हे जे मशीन आहे ना याचा तर खूप चांगला यूज होतो, म्हणजे बेड्स क्लीन करण्यासाठी, त्यानंतर सोफ्यासाठी, बऱ्याच गोष्टींसाठी आणि खरंच खूप मस्त हे मशीन काम करतं. तर त्या मशीनला चांगलं ठेवण्याचं कामसुद्धा आपलंच आहे. जी वस्तू आपल्याला छान सर्व्हिस देते तर त्या वस्तूला व्यवस्थित जर आपण ठेवलं तर ती आणखीन चांगल्या प्रकारे काम करू शकते. तर म्हणून मी हा इथे छोटासा बॉक्स करून घेतला. आणि जे माझं रेग्युलर सगळीकडे फर्निचरमध्ये जे सनमायका लावलेला आहे वुडनचा, तोच मी इथे घेतला. म्हणजे वेगळं वेगळं असं पूर्ण घरामध्ये दिसायला नको. जो एक सनमायका संपूर्ण घरामध्ये लावलेला आहे वुडनचा, तर तोच सनमायक्याचा मी इथे प्रॉपर बॉक्स बनवून घेतला आहे. दुसरं महत्त्वाचं आमचं काम होतं जे खूप दिवसांपासून पेंडिंग होतं, ते म्हणजे की इथे मला असे हे छान लँटन्स लावायचे होते. तर म्हणजे इथे बाकी बऱ्याचशा गोष्टी लावल्यात आणि तिथे बघा स्पेस पण सोडलेला आहे. म्हणजे जेव्हा वायरिंग केली होती ना, तर इथे बघा वायर तिथे सोडलेल्या होत्या पॉईंट्स, की इथे मला असे छोटेसे दिवे लावायचे आहेत की जे छान दिसतात, त्या स्पेसला पूर्ण असा वेगळाच एक छान लूक येतो. तर खूप दिवसांपासून पेंडिंगमध्ये होतं हे घ्यायचं आणि हा एक अगदी म्हणजे सिम्पल आहे पण तेवढाच छान कॅचीसुद्धा आहे, तेवढाच थोडासा मॉडर्न लुक पण देतो, थोडासा ट्रेडिशनल लुक पण देतो. तर अशाच गोष्टी ज्या आपण इतर इंटिरियरमध्ये ज्या गोष्टी वापरल्या त्यांना साजेशा अशाच गोष्टी आपण आणायच्या. म्हणजे खूप मोठं दिसलं पाहिजे, खूप ग्रँड दिसलं पाहिजे असं गरजेचं नाही आहे. कधीकधी खूप साध्या छोट्या गोष्टीसुद्धा खूप वेगळंच म्हणजे लुक देऊन जातात. तर इथे जे हे मी झरोके लावलेत हे पण तुम्ही मला बऱ्याचदा ताईंनी विचारलं की हे कुठून घेतलेत, तर या कोल्हापूरच्या एक ताई आहेत, तर त्यांनी हे झरोके पाठवले होते आणि हे मी पूर्ण पेंट केलेत घरी. त्याचा प्रॉपर असा व्हिडिओसुद्धा केलेला आहे. तर दुसरं जे लाईट्स मी इथे आणले होते ते दुसऱ्या वॉलवरती आणले होते. तर तिथेसुद्धा जागा सोडली होती आणि वायरिंगसुद्धा केली होती. तर जेव्हा आपण सुरुवातीला जेव्हा काही काम करतो ना घरातलं, तर तेव्हाच आपल्याला फिक्स झालं पाहिजे की कुठे मला कुठले कसे लाईट्स पाहिजेत. तर वरती ऑलरेडी सिलिंगमध्ये मी बरेच लाईट्स अटॅच केले होते, तर त्याच्यामुळे इथे लाईट्सची तशी गरज नव्हती. पण त्या भिंतींवरती त्या लाईट्सचा वेगळाच लुक देतो. आणि काम करताना ना मला एक ट्रॅक लाईट लावायचं होतं, जे आता रिसेंटली खूप वापरलं जातं, पण त्याची काही गरजच पडली नाही. तर ती हौस होती मला ट्रॅक लाईटची, ती मी या छोट्याशा <laughs> लाईटमध्ये पूर्ण करून घेतली. तर ह्या ट्रॅक लाईटसारख्याच दिसतात आणि काम पण तशाच करतात. म्हणजे याच्यामध्ये 3 लाईट्स आहेत, म्हणजे एक वॉर्म लाईट असतो, नॅचरल असतो आणि एक आपला जो नॉर्मल लाईट असतो तसा. तर असे 3 लाईट्स असतात आणि हे मुवेबल आहेत, म्हणजे आपण वर खाली समोर वगैरे हे ॲडजस्ट करू शकतो. तर इथे जेव्हा खाली फ्रेम लागेल ना एखादी मोठी छान, तर त्याच्यावरती तो जो लाईट्स येईल ना, तर त्याने आणखीन खूप छान असा इम्पॅक्ट देईल. तर म्हणून फ्रेम अजून आलेली नाही आहे, फ्रेम कुठली येईल माहीत नाही, पण लाईट्स सध्या मी सिलेक्ट करून आणलेत आणि हे लाईट्सचं काम केलं आहे. बघा लाईट्स कसे दिसतात, तर लावल्यानंतर हे असे छान दिसतात. त्याला वरती पण आहेत ना असे क्रिस्टल आहेत की जे वरती लाईट्स स्प्रेड करतात, म्हणजे 2 वे लाईट्स जातात बघा, वरती पण लाईट्स येतात आणि खालीसुद्धा लाईट्स येतात.
तर असं हे लाईट्सचं काम झालं. त्यानंतर आणखीन एक काम होतं ते म्हणजे की इथे आता हे स्वामींचं सिंहासन बनेल हे मला माहीत नव्हतं किंवा माझ्या कधीच डोक्यात नव्हतं. तर त्याच्यामुळे जो लाईट्सचा तिथे पार्ट म्हणजे जो बोर्ड बनवला होता तोच मी नॉर्मल इथे भरपूर कामांसाठी वापरणार होती. पण आता तिथे सिंहासन आलं त्यामुळे तिथून कुठलीही लाईट्स फिरवणं चांगलं दिसणार नाही आहे. आपल्या बऱ्याचशा पूजा इथेच मांडल्या जातात, तर म्हणून मला इथे छोटासा एक लाईटचा सॉकेट किंवा बोर्ड हवा होता की ज्याच्यामध्ये आपण 3 पिन वगैरे घालून आपण कनेक्शन घेऊ शकतो. बघा दिवाळीच्या वेळेला इथे बाहेर लाईट्स लावले जातात किंवा माझ्या इथे पूजा मांडायची असतात तेव्हा मला इथे लाईट्सची गरज असते. तर त्याच्यासाठी इथे एक बोर्ड छोटासा असा बसवून घेतला की जो बॅक साईडला जाईल, लपला जाईल, दिसला जाणार नाही. तर आपल्या लाईट्स अशा दिसतात बघा. ही लाईट मी तुम्हाला दाखवते की याच्यामध्ये 3 लाईट्स असतात. तर अशा लाईट्समध्ये याचा उपयोग होतो, पण ज्या वरच्या सरफेस लाईट्स येतात ना त्याच्यामध्ये तुम्ही 3 लाईट्स कधीच घेऊ नका. हे मी तुम्हाला पुढे कधीतरी नक्की व्हिडिओमध्ये शेअर करेन की काय काय गोष्टी केल्या पाहिजेत, काय काय नाही केल्या पाहिजेत. म्हणजे कुठे कुठे आपले पैसे कधी कधी वायाही जातात, पण कधी कधी अनुभव घेतल्याशिवाय काही गोष्टी कळत नाही. तर बघा इथे ही लाईट कशी दिसते, खूप छान कवर करते. म्हणजे खाली मला जो लाईट्सचा फ्लो आहे ना तो इथे खाली हवा होता आणि तो खूप छान लाईट वाटतोय. तर बघा इथे अशा प्रकारची ही पाईपलाईन छोटीशी बारीकशी अशी करून घेतली. म्हणजे इथे हा सॉकेट ते कनेक्शन तिथून फिरवून इथे घेतलं आहे, ज्यामुळे इथे मी कनेक्ट करून जे इथे मला पूजा वगैरे मांडायची असेल तर तेव्हा मी इथे लाईट्स लावू शकते. तर अशा काय काय छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपल्याला कन्व्हिनियंट पडतात किंवा कन्व्हिनियंट पडण्यासाठी ज्या करणे गरजेचं असतं, तर त्या अशा छोटे छोटे कामं मध्ये मध्ये मी करून घेते, ज्यामुळे छान मला स्वतःलाही छान वाटतं आणि घरातसुद्धा काहीतरी नवीन केल्यासारखं असं छान फील येतं. तर आपली घराची अशी काही ना काही कामं नेहमी सतत चालूच असतात आणि हळूहळूच करायची. म्हणजे नवीन नवीन काय ना काय आपल्याला नवीन आयडियाज येतात, काहीतरी आपण नवीन बघतो आणि मग आपल्याला ते नवीन करण्याची इच्छा होते. तर तुम्ही घरामध्ये पण बघत असाल माझ्या की बराच स्पेस तुम्हाला रिकामी रिकामी दिसेल. तर तो शक्यतो तर मला रिकामीच तसा ठेवायचा, म्हणजे जेवढं स्पेस असतो ना तेवढं क्लिनिंगला पण चांगलं पडतं. पण इथे जिथे मी तुम्हाला दिसते फ्रेम्स वगैरे पण मी बऱ्याचशा लावलेल्या नाही आहेत. तर अशी गोष्ट की ती आवडल्यानंतर नंतर दुसरं काही आवडणे शक्य होत नाही. तर असा एक पॉईंट येतो, तर मी त्याच्यासाठीच नेहमी थांबते की हे बघितल्यानंतर की ह्याच्यानंतर मला काही आवडलं नाही पाहिजे असं. तर अशा काही गोष्टी असतात, तर म्हणून मी त्या जागा ज्या आहेत त्या तशाच रिकामी ठेवल्या आहेत. हळूहळू जसं जसं होतं बघा, सगळ्या गोष्टींचं सोंग करता येतं, पण कधी-कधी पैशाचं सोंग आपल्याला करता येत नाही. तर म्हणून जसं जसं अवेलेबल होतं आहे एक एक गोष्ट, जसं जसं जमतं आहे, आपण प्रत्येक महिन्याला काही ना काही थोडंसं सेविंग्स करतो, मग त्याच्यातून एक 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 गोष्ट घेतो आणि हळूहळू घेण्याची जी मजा आहे ना ती पण वेगळीच आहे. आपल्याला प्रत्येक गोष्टीचं एक बोलतात ना व्हॅल्यू जी असते ना ती कळायला लागते त्याच्यामध्ये. तर म्हणून हळूहळू मी गोष्टी करते. जसं आज ते स्टोरेजचं नंतर करून घेतलं आणि जेव्हा आपण प्रॅक्टिकली राहायला सुरुवात करतो तर तेव्हा आपल्याला खरं कळायला लागतं की कुठे काय असलं पाहिजे, कुठे काय आणखीन गरजेचं आहे, इथे हे काय केलं पाहिजे. तर त्याच्यानुसार काही गोष्टी आपण नंतर प्लॅन करायच्या. तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि मग त्याच्यामुळे गावाला नाही गेलो तर मग म्हटलं चला हे तरी काही ना काही जे पेंडिंग काम बाकी आहे तर ते आपण करून घेऊ. तर आज ना एक खूप छान गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर ते म्हणजेच की vidyadan. तर तुम्ही म्हणाल ताई हे कसलं दान आहे vidyadan? तर जसं आपण अन्नदान करतो, आपण पैसे देतो, आपण बरेच वेगवेगळे काही ना काही दान करतो, वस्तूंच्या स्वरूपात आपण जसं दान करतो, तर तसंच हे आहे vidyadan. तर हे vidyadan जो कन्सेप्ट आहे ना तो घेऊन आलेले आहेत helping hand संस्था, जी म्हणजे समीर चव्हाण सर आहेत, प्रियंका आहे, प्रियंकाताई आहे. तर त्यांनी इतकं छान काम म्हणजे ते करतायत. आता बरीच वर्ष झाली मी त्यांच्याशी म्हणजे जॉईंट आहे आणि त्यांचं काम खरंच खूप जेन्युअन काम आहे. म्हणजे समाजसेवेचं काम ते करतात की समाजसेवा म्हणजे फक्त लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर खरोखर अगदी जे दुर्गम आदिवासी विभाग वगैरे आहेत की जिथे लोकांना बऱ्याचशा गोष्टींची माहिती नाही आहे. प्रियंकाताईने तर अशी अशी कामं केलेली आहेत की तिला म्हणजे राष्ट्रीय स्तरावरती इंटरनॅशनलसुद्धा म्हणजे तिला पुरस्कार मिळालेले आहेत. तर इतकं तिने अगदी खेडोपाड्यातली मुलगी आणि जी त्या संस्थेतून म्हणजे शिक्षण घेऊन, त्या संस्थेच्या ह्याच्यातूनच शिक्षण घेऊन ती आज इतकं चांगलं काम करते. स्त्रियांसाठी जे आपण मासिक पाळीच्या बाबतीतल्या गोष्टी असतात तर त्याच्यावरती ती काम करते की एक एक गोष्टी ऐकल्या ना तर आपल्या अंगावरती अक्षरशः काटा येईल की आपण आज इथे सगळ्या सुखसोयी किंवा सगळ्या गोष्टी अनुभवतोय, घेतोय, उपभोगतोय, पण अशीही गावं आहेत, आदिवासी गावं आहेत, दुर्गम खेडोपाडे आहे की जिथे स्त्रियांना माहिती नाही आहे की म्हणजे पॅड काय गोष्ट असते किंवा काय, किंवा पिरियड्समध्ये किंवा मासिक पाळीमध्ये हे कसं वापरायचं असतं किंवा काय असतं हेही ज्यांना माहिती नाही आहे. तर तिकडे जाऊन त्यांच्यासोबत राहून त्यांना ती गोष्ट कन्व्हिन्स करून त्यांना ते वापरण्यासाठी कन्व्हिन्स करणं वगैरे, तर ह्या गोष्टी ते म्हणजे ती ताई करते आणि म्हणजे त्यांची टीम आहे पूर्ण. तर खरंच त्यांच्या टीमला पूर्ण हॅट्स ऑफ आहे. बरेच जसे वेगवेगळे आपले सण येतात किंवा काही नवीन नवीन गोष्टी येतात तर तेव्हा ते प्रत्येक उपक्रम एक एक राबवतात. म्हणजे जसं आता आंब्याचा सीझन आला होता तर त्यांनी जे गरीब मुलं आहेत किंवा जे खेडोपाडचे मुलं आहेत त्यांना आंबे पुरवले होते. त्यानंतर जसं आता थंडी पडली तर त्यांना गोदड्या, बेडशीट्स वगैरे ह्या गोष्टी पुरवल्या जातात. आता सगळ्यात महत्त्वाचं होतं ते म्हणजे की हा जो उन्हाळा पडलेला आहे, तर या उन्हाळ्यामध्ये जो पाण्याची जी टंचाई भासते, तर आपल्या इथे तर नळाला पाणी येतं, पण जे गावं आहेत, आमचं स्वतःचं म्हणजे आमचंच गाव जे आहे, तर आमच्याच गावाला एवढा पाण्याचा प्रॉब्लेम होता की खूप खाली लांब जाऊन आम्हाला पाणी घेऊन यायला लागायचं. तर तेव्हा तर आम्ही अगदी थोड्या दिवसांसाठी जायचो, पण जे परमनंटली तिथे राहतात आणि ज्यांना पाण्याची रोजचा या पाण्याच्या प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, तर अशा लोकांपर्यंत पाण्याचे टँकर घेऊन जाण्याचे काम ते करतात. तर हा किती चांगला उपक्रम आहे मला सांगा, की आपण असंच नॉर्मल जेव्हा काही फंक्शन्स करतो, आता आपल्या मुलांचे बर्थडे असतात किंवा ॲनिव्हर्सरीज असतात किंवा बरेच काही काही फंक्शन्स असतात, तर तेव्हा आपण फक्त खाणं पिणं मौज मस्ती ह्याच्यामध्ये आपण कितीतरी पैसे खर्च करतो. पण जर त्यातलेच काही पैसे आपण जर खरंच कोणाच्या अशा गोष्टीसाठी वापरले, असं सत्कार्य त्यातून झालं, तर तुम्ही सांगा किती चीज होईल त्या पैशांचं आणि किती पुण्य पण मिळेल तुम्हाला त्याच्यातून. म्हणजे आपण बघा कधी कधी खूप सारा खर्च करतो, पण तरी जे मनातून जे समाधान आहे ना ते मिळत नाही. तर ते अशा छोट्या गोष्टींमधून मिळत असतं. आणि जसं नेहमी आपण ऐकतो, म्हणजे मी तरी नेहमी ऐकते की दिल्याने आपल्याला कधीच कमी पडत नाही. उलट तुम्ही जे एक पट द्याल ना ते 10 पटाने तुमच्याकडे रिटर्न येत असतं. तर म्हणून आणि आपण जेव्हा देतो ना तर बरेच ताई किंवा बरेचांना असं वाटेल की म्हणजे आमच्याकडे नाहीच आहे तर आम्ही कसं देऊ. पहिली गोष्ट तर आमच्याकडे नाहीच आहे हे जे वाक्य आहे ना हे आपण कधीच म्हणायचं नाही. जर आपल्याकडे 100 रुपये असतील ना तर 10 रुपये का होईना आपण देऊच शकतो कोणाला तरी. आणि जेव्हा आपण द्यायला सुरुवात करतो ना, तुम्ही आपोआप देणाऱ्याच्या कॅटेगरीमध्ये यायला लागता आणि म्हणजे आपोआप तुमची प्रगती व्हायला लागते, आपोआप तुमच्या हातामध्ये त्या गोष्टी यायला लागतात की तुम्ही देऊ शकता दुसऱ्याला. जे निसर्गाचा जो नियम आहे ना किंवा जे युनिवर्स म्हटलं जातं, तर ते तसंच काम करायला सुरुवात करतं. जेव्हा तुमच्या माइंडमध्ये इथून थॉट प्रोसेस सुरू होतो की मला द्यायचं आहे, मला कोणाला तरी द्यायची इच्छा आहे, तर आपोआप तुमच्याकडे ते यायला सुरुवात होते आणि मग तुम्ही देणाऱ्याच्या कॅटेगरीमध्ये येता. तर म्हणून करणं, थिंकिंग करणं आणि त्याच्यावर ॲक्शन करणं हे खूप गरजेचं आहे. तर चला मी तुम्हाला मेन मुद्दा सांगते, तो म्हणजे की मला मेसेज आला होता त्यांचा helping handचा की vidyadan, तर ते काय आहे. तर नमस्कार, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपण शालेय वर्ष चालू होण्याच्या आधी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य देणार आहोत. यावर्षी आपण कोणत्याही आश्रमशाळेत किंवा शाळेत न जाता विविध पाड्यांवर, गरीब वस्तीवर किंवा सिग्नल किंवा अशा ठिकाणी असणाऱ्या परिवारातील मुलांना डायरेक्ट साहित्य देणार आहोत. तर त्यामध्ये जे साहित्य आहे ना ते पण त्यांनी अगदी क्लिअरली मेन्शन केलं आहे. त्यानंतर नंतरची गोष्ट नंतर सांगते, पहिले साहित्य काय ते सांगते. दप्तर आहे, प्रत्येकी ज्या वस्तूची जी प्राईस आहे ना ती सांगते, 200 रुपये, पाटी पेन्सिल 55 रुपये, डिजिटल पाट्या 60 rs, वह्या 180 rs dozen, त्यानंतर पेन्सिल 10 rs, rubber 5 rs, sharpener 5 rs, पट्टी 10 rs, डब्बा 60 rs, water bag 40 rs आणि जमल्यास छत्री 150 rs. तर अशा विविध साहित्यांचे वाटप आपल्यातर्फे केले जाणार आहेत. आपल्यापैकी ज्या सदस्यांना या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल ते आपल्याला मदत पाठवू शकतात खालील अकाउंटवर आणि त्यासोबत त्यांना ज्यांना उपक्रमात आमच्यासोबत यायचं असेल तर ते शहापूर, पुणे, मुंबई अशा ठिकाणी अशा विविध ठिकाणी होणाऱ्या उपक्रमाला व्यक्तिशः सहभागी देखील होऊ शकतात. आपल्याला ज्या वस्तूंसाठी मदत करायची आहे त्या वस्तूच्या किमतीनुसार मदत करू शकता. तर बघा, आता इथे खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपण मुलांना देऊ शकतो. तर तुम्ही एक गोष्ट म्हणजे आता समजा फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, दप्तर आहे तर तुम्ही 200 रुपयाला एक दप्तर आहे, तर तुम्ही 10 मुलांना दप्तराची मदत करू शकता किंवा नाहीच तर एका मुलाला एक दप्तर तर नक्कीच देऊ शकता 200 रुपयाचं, तेवढं तर आपण नक्कीच करू शकतो. किंवा ज्यांना शक्य होत असेल तर त्यांनी हा पूर्ण जो सेट असतो ना, तर 10 मुलांना आपण हे पूर्ण सेट देऊ शकतो. म्हणजे मी एक एक्झाम्पल सांगते, मी तुम्हाला असं नाही सांगते की तुम्ही एवढंच द्या, मी सांगते तुम्हाला की असं आपण करू शकतो. तर हे मी तुम्हाला का तुमच्यापर्यंत पोहोचवते, मी काय ह्यांचं काहीच त्यांनी मला काही सांगितलेलं नाही आहे की तुम्ही प्रमोशन करा किंवा चॅनलवर सांगा, असं त्यांनी काहीही सांगितलेलं नाही आहे. हे मी माझ्या मनाने तुम्हाला सांगते, कारण ही खरंच खूप जेन्युइन संस्था आहे जी जेन्युइनली काम करते आणि अशा लोकांसाठी काम करायला मलासुद्धा खरंच आवडेल. आज जो मला हा प्लॅटफॉर्म मिळाला आहे यूट्यूबचा, तर म्हणजे देवांची आणि स्वामींची ही कृपाच आहे आणि स्वामींचंच हे कार्य असं मी समजते. आणि त्या प्लॅटफॉर्म थ्रू जर ह्या गोष्टी आणखी लाखो लोकांपर्यंत पोचल्या तर ज्यांना खरंच देण्याची इच्छा आहे पण ज्यांना माहिती नाही आहे, म्हणजे आजकालचं हे युग कसं आहे की करप्शन जास्त दिसतं, आपण देतो गोष्टी म्हणजे देतो वेगळ्या गोष्टीसाठी आणि यूज केलं जातं वेगळ्या गोष्टीसाठी. तर इथे तसं नाही आहे, तुमचा 1 रुपयासुद्धा इथे वाया जात नाही. मी जवळपास आता भरपूर वर्ष झाले मी या संस्थेसोबत जॉईंट आहे आणि मला माहिती आहे त्यांचे वेगवेगळे अपडेटसुद्धा येतात, ते आपल्याला व्हॉट्सअप त्यांचा ग्रुप आहे त्याच्यावर ॲड करतात. तुम्ही पर्सनली तिथे जाऊ शकता, प्रत्येक जिथे पण जे तुम्ही जर काही देत असाल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आमची वस्तू पोहोचते की नाही, तर तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत जाऊ शकता. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या हाताने ती वस्तू देऊ शकता. आता ह्यापेक्षा जास्त आणखीन काय असलं पाहिजे? एकदा करून बघा, मी तुम्हाला खरं सांगते, तुम्हाला इतकं समाधान मिळेल ना, इतकं बरं वाटेल, इतकं शांत वाटेल की खरंच मी आयुष्यात काहीतरी केलं, कोणासाठी तरी काहीतरी केलं. ही जी भावना आहे ना, ही मनाला खूप सुखावून जाते आणि खूप भारी वाटतं. तर आपण नक्कीच, मला असं वाटतं की सगळ्यांनी जे जे ज्यांचा माझ्यावर विश्वास असेल ना, तुम्ही अगदी डोळे बंद करून याच्यासाठी करू शकता. आणि vidyadan यासारखं, जसं अन्नदान यासारखं श्रेष्ठ दान नाही आहे, तसंच vidyadan यासारखं सुद्धा श्रेष्ठ दान नसेल. बघा, ज्या मुलांना खरंच काहीच मिळत नाही, पाटी पुस्तक पेन्सिल काहीच मिळत नाही, जिथे काही सोय नाही आहे, ज्यांच्या आईवडिलांची तेवढी परिस्थिती नाही आहे की ते आज मुलांना साधं बेसिक गोष्टी शिक्षणाच्या देऊ शकतात, तर आपल्याकडून जर ते कॉन्ट्रीब्यूट झालं तर किती चांगली गोष्ट होईल की त्या मुलांना शिकता येईल, त्यांचं चांगलं आयुष्य घडेल पुढे. आज आपण आपल्या मुलांना त्यांच्या तोंडातून पडायच्या आधीच आपण किती साऱ्या गोष्टी अवेलेबल करून देतो, पण तुम्ही बघा की खरंच किती जाणीव आहे आपल्या मुलांना त्या गोष्टीची. तर ती वेगळी गोष्ट आहे, पण असं होतंय, म्हणजे आपण बघतोय हे सगळं सध्या चाललंय वातावरण. तर म्हणून मला असं वाटतं की ज्यांना खरंच गरज आहे ना, तर म्हणजे आपल्या मुलांना तर आपण करतोच, पण इतर मुलांना ज्यांना त्या गोष्टी मिळत नाही आहेत, जे खरंच ज्यांना गरज आहे, तिथपर्यंत त्या गोष्टी पोचवणं ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि समीर सरांचे मी नेहमीच आभार मानते की सर, माझ्या मनामध्ये अशी एक सुप्त इच्छा नेहमी असायची की मी काहीतरी करू, मी काहीतरी करू. मला जाता येत नाही पर्सनली, बऱ्याचदा मला ते बोलवतात पण मला जाता येत नाही. पण बोलतात ना अप्रत्यक्षरित्या, म्हणजे फायनान्शियली आम्ही मदत करतो, पण फिजिकली ते तिथे जातात आणि त्या गोष्टी शक्य करतात. आणि ते जे एक एक अनुभव पाठवतात किंवा जे काही फोटोज वगैरे पाठवतात, तर ते बघून इतकं मनाला छान वाटतं ना की फुल ना फुलाची पाकळी, अगदी खारीचा वाटा, चिवताईचा वाटा जरी आपण उचलतो त्यातून, तर तरी खूप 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 भारी वाटतं. आणि तेच कुठेतरी स्वामींना त्या गोष्टी आवडतात. तुम्ही नेहमी जे मला म्हणताना विचारता की ताई इतकं सारं करूनसुद्धा काही गोष्टी व्यवस्थित होत नाहीत, स्वामी म्हणजे प्रसन्न होत नाहीत, तर स्वामी असेच कधीच प्रसन्न होत नाहीत. ते त्यांनी जे अवतार कार्य घेतलं होतं ना, तर ते लोककल्याणासाठीच घेतलं होतं. तर म्हणून त्यांचीसुद्धा आपल्याकडून ही एक अपेक्षा असते की तुम्ही इतरांसाठी काय करताय. तुम्हाला जर मी आज 1 रुपया देतोय तर त्यातून किती तुम्ही इतरांसाठी खर्च करताय. तर आपण स्वतःला थोडंसं असं एक ऑब्झर्व करायचं की खरंच मी माझ्या महिन्यातल्या पगारातून किंवा महिन्याला माझ्याकडे जे पण काही इन्कम येतं तर त्याच्यामधून मी किती गोष्टी दुसऱ्यांसाठी करते. जे मंदिरांमध्ये वगैरे आपण जे देतो ती वेगळी गोष्ट असते, ती आपण स्वतःचा स्वार्थ ठेवून ती गोष्ट करत असतो. पण एक निस्वार्थी भावनेने तुम्ही जेव्हा कोणासाठी काहीतरी करता ना, तर ते 10 पटीने तुमच्याकडे चालून येतं. ही गोष्ट म्हणजे लिहून ठेवा, मी सांगते की खरंच ही गोष्ट मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये अनुभवलेली गोष्ट आहे. तर म्हणून मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की खरंच तुम्हाला ज्यांना पण खूप छान म्हणजे चांगल्या मनाने, अगदी निस्वार्थी मनाने ज्यांना पण मदत करायची असेल ना, तुम्ही अशा संस्थांना नक्की मदत करा.
की ज्या आपल्या गोष्टी अगदी खेडोपाडी अगदी दुर्गम ठिकाणी जाऊन ते स्वतः त्या गोष्टी करतात आणि त्यासाठी त्यांचे ते आभार आहेतच. पण तुम्हालासुद्धा सगळ्यांना ही माझ्याकडून एक रिक्वेस्ट असेल आणि म्हणून म्हटलं चला ही गोष्ट छान वाटली मला, त्यांचा जो मेसेज आला बघितला तर म्हटलं चला तुमच्यापर्यंत पण पोचू. तर त्यांचे सरांचे डिटेल्स वगैरे किंवा संस्थेचे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन आणि कमेंट सेक्शनमध्ये सुद्धा पिन करेन. तर तुम्हाला ज्यांना पण इच्छा असेल काही मदत करण्याची, अगदी छोट्यातली छोटी मदत का होईना पण नक्की करा, तुम्हाला स्वतःला मनाला खूप छान वाटेल. तर चला असा आजचा व्हिडिओ होता. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.